मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकतो आहे. आणि हा आत्मा जेव्हा भटकतोय, असे अनेक आत्मे महाराष्ट्रात साडेचारशे वर्षापासून भटकत आहेत. औरंगजेबाचा आत्मा, अफजल खानाचा आत्मा, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, ज्यांना महाराष्ट्रानं गाडलंय, अशा सगळ्यांचे आत्मे महाराष्ट्रामध्ये गेल्या चारशे वर्षापासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे. आणि हे आत्मे जरी महाराष्ट्रात भटकत असले आणि त्या आत्म्यांकडून काहीही वक्तव्य होत असली तरी अशा भुताटकीच्या वक्तव्यांना महाराष्ट्र जुमानत नाही. महाराष्ट्र ढोंग, अंधश्रद्धा, बरं का, फेकाफेकी याला कधीही महाराष्ट्रानं महत्त्व दिलं नाही. महाराष्ट्र हा ज्याला एक पवित्र आत्मा म्हणतो अशा लोकांचा प्रदेश आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, म्हणजे सुपुत्र आहेत ते महाराष्ट्राचे. काल मोदीजी होते, पुढे पुण्यात होते ना, डॉक्टर आंबेडकरांचा त्यांनी उल्लेख तरी केला का साधा भाजपच्या नेत्यांनी? कारण त्यांना डॉक्टर आंबेडकरांवरती राग आहे, त्यांना डॉक्टर आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, म्हणून त्याचे आत्मे महाराष्ट्रात भटकतायत. कारण हे महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर आंबेडकर आहेत, त्यांचे संविधान त्यांना बदलायचं आहे आणि Shivshena ठामपणे उभी आहे त्या विरोधामध्ये.
मोदी म्हणतात की
हे बघा, हे मोदी काय म्हणतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. बोलले नाही, भटकते आत्मे आहेत ते सगळे. ते आम्हाला म्हणतात ना भटकते आत्मे. होय, उद्या एक मे आहे, एकशे पाच आत्मे ज्यांनी या महाराष्ट्रासाठी बलिदान केलं ते उद्या मोदींना शाप देणार आहेत. कारण मोदींनी जेवढं महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं नुकसान केलं आहे तेवढं आतापर्यंत कोणी केलं नसेल. त्याच्यामुळे या अतृप्त आत्म्यांविरुद्ध ही महाराष्ट्राची लढाई आहे. उद्या महाराष्ट्र दिन आहे, उद्या एक मे आहे. आम्ही सगळे एकशे पाच हुतात्म्यांना, या पवित्र आत्म्यांना उद्या आदरांजली वाहू आणि त्यांना सांगू की हे जे आत्मे भटकतायत महाराष्ट्र विरोधी, आम्ही त्यांचा बदला घेऊ.
बडबोले नेते कह रहे हैं की पांच पंतप्रधान पद के चेहरे हैं, म्हणजे शिवसेने के बडबोले.
म्हणजे ते माझ्याविषयी बोललेत माहिती आहे ना. मोदींना पाच चेहरे असले तर काय झालं? तुमच्यासारखा एकच भटकता आत्मा जर बसला प्रधानमंत्री पदावर तर या राज्याची, देशाची भुताटकी होऊन जाईल, स्मशान होऊन जाईल. आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत.
प्रधानमंत्री पदासाठी. आणि हे लोकशाहीतलं सगळ्यात चांगलं आणि उत्तम उदाहरण आहे की एका लोकशाही प्रधान देशामध्ये पंतप्रधान पदासाठी फक्त एक चेहरा नाही तर एकापेक्षा जास्त चेहरे आहेत आणि उत्तम चेहरे आहेत. लोक जर स्वीकारतील तो प्रधानमंत्री होईल. आम्ही प्रधानमंत्री लादणार नाही भाजपप्रमाणे. आम्ही नसीम खान यांना कधी विरोध केला नाही, करणार नाही. जात आणि धर्म पाहून शिवसेना कधी उमेदवार ठरवत नाही आणि विरोध करत नाही. नक्कीच उमेदवारी ठरवताना चर्चा अनेकांशी होत असते. जसं आम्ही सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार देताना ठरवताना आमच्या महाविकास आघाडीतल्या मित्र पक्षाची चर्चा केली, कारण एकत्र काम करायचं असतं आपल्याला आघाडीमध्ये, की आम्ही हा उमेदवार देतोय, आपली काय भूमिका आहे, त्याच्यावरती मतं घेतात.
पण परसेप्शन असं क्रिएट होतं की मुस्लिम उमेदवार
अजिबात नाही. उलट नसीम खान हे वारंवार आम्हाला भेटत होते. नसीम खान हे सुद्धा तितकेच तोलामोलाचे योग्य उमेदवार आहेत. मुंबई Congress चे ते वर्किंग प्रेसिडेंट आहेत, मला वाटतं ज्येष्ठ नेते आहेत Congress चे नसीम खान, आणि त्यांनी तयारी सुद्धा केली होती. शेवटी कोणाला उमेदवारी द्यायची हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांनी नसीम खान यांना उमेदवारी दिली असती तर शिवसेना नसीम खान यांच्या पाठीशी उभी राहिली असती. आताही जर Congress ला वाटत असेल उमेदवारी बदलावी तो त्यांचा प्रश्न आहे.
तुम्ही पॉझिटिव्ह आहात, म्हणजे तुमचा पक्ष पॉझिटिव्ह असेल.
का नाही? जो Congress चा, जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो शिवसेनेचा उमेदवार आहे. आमच्यासाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी Congress त्याच पद्धतीनं काम करते महाविकास आघाडी म्हणून. त्यांचे उमेदवार जर मुंबईत किंवा महाराष्ट्रात कुठे असतील तर आम्ही त्यांच्यासाठी नक्कीच काम करू, पण शेवटी उमेदवारी कोणाला द्यायची हा Congress वर्किंग कमिटीचा प्रश्न आहे.
सर, पी एम ने भटकती आत्मा करके उल्लेख किया है महाराष्ट्र में आके उनके.
देखिए, ये आत्मा जो दिल्ली से और गुजरात से वाया गुजरात महाराष्ट्र में आती है प्रधानमंत्री जी की, वो बार बार महाराष्ट्र में क्यों भटक रही है? इसलिए भटक रही है कि महाराष्ट्र BJP के लिए चार जून के बाद एक शमशान की तरह होने वाला है. इसलिए उनकी आत्मा महाराष्ट्र में BJP के शमशान की तरह भटक रही है. हमने ये तय किया है, जो महाराष्ट्र के दुश्मन है, जिसने महाराष्ट्र तोड़ने की साजिश की, जिसने चाहे शरद पवार जी हो चाहे उद्धव ठाकरे जी हो, उनके पार्टी को तोड़ने की कोशिश की है, उनका आत्मा जो है महाराष्ट्र और मुंबई में अटक गया है. यहाँ के उद्योगपति, यहाँ की संपत्ति, सब कुछ हड़पना चाहते हैं आत्मा, और इस आत्मा के साथ हमारी लड़ाई है. ये अघोरी आत्मा है, ये अघोरी आत्मा है, उनसे महाराष्ट्र से कोई लेना देना नहीं है भाई. तो ये आत्मा जो मोदी जी की भटक रही है, BJP की भटक रही है, ये BJP का शमशान.